जत तालुक्यातील सोनार उडगी घारळेवाडी जाडरबोबलात तसेच मंगळवेढा तालुक्यातील मारुळी शिरनादगी या परिसरात देखील ड्रोनने धुमाक्कूळ घातला आहे त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे अधिक माहिती अशी की हवाबा तुकाराम महाराज यांनी पोलिसांना संपर्क केले परंतु त्यांना ही याच कल्पना नसल्याचे समजते रात्री पोलीस गाडी देखील गस्त घालत आहे पण हे ड्रोन नेमकं कशाचं आहे या संदर्भात काही स्पष्ट होत नाही तसेच पोलीस देखील स्पीकरच्या माध्यमातून घाबरू नका असे नागरिकांना आवाहन करीत आहे दोन चा ते चार झाले ह्या ठिकाणी जत तालुका व मंगळ्या तालुक्यामध्ये रात्रीच्या वेळेस ड्रोन फिरणे आणि ड्रोनच्या पाठीमागं अनेक शेतकरी गावातली माणसं चोरीचं प्रमाण ह्या अनुषंगाने त्याच्या ड्रोनच्या पाठीमागं वेगवेगळ्या अफवाच्या माध्यमातून चालू आहे या माध्यमातून पोलीस प्रशासकाशी चर्चा केल्यानंतर त्यांच्याकडून पण समाधानकारक उत्तर प्राप्त होते अशा प्रकारे त्यांना देखील त्याची कल् कल्पना नाही आहे ज्या एरियामध्ये ड्रोन उडणार आहे त्या एरियामध्ये त्याची प्रशासकांना माहिती असणं गरजेचं आहे त्याची परवानगी घेणं गरजेचं आहे पण आज ते ड्रोन कुठला आहे कसा आहे ह्या चोरी चोरीचं भीतीचं वातावरण निर्माण झाल्यामुळं आज ह्या भागातली ग्रामस्थ अनेक लोक या ठिकाणी रात्रीच्या वेळेस गस्त घालण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे हे ड्रोन कुठला आहे कसलं आहे काय आहे किती अंतरावरते त्या पाठीमाग गाड्या पडतात मोटरसायकल पळतात माणसं पळतात अनेक गाड्या पडायला लागल्यात अनेक माणसाला लागावं लागले पण ह्याच्यावरती नेमकं ठोस हे ड्रोन कशाचा आहे कुठला आहे याचा काही खुलासा झालेला नाही माझी प्रशासकांना विनंती आहे की हे ड्रोन कुठला आहे कसला आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून देखील आणि आपल्या माध्यमातून देखील हे कुठून उडतं आहे थांबतं आहे कोण उडावं लागले काय उडावं लागले काही माहीत नाही ड्रोन आले म्हणजे दारापर्यंत येते ड्रोन आणि दारात जाते अशा पद्धतीचे व्हिडिओ आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि पोलीस प्रशासकांना विचारल्यानंतर त्या ठिकाणी सांगलं जाते की ते कुठलं तरी संरक्षण चालू आहे गुगल संरक्षण चालू आहे ठाम ठोस निर्णय किंवा ठोस हेच ह्यासाठीच ते ड्रोन उडलं जातं आहे ह्याबद्दल कुठलाही पुरावा ना पोलीस प्रशासकांच्याकडे आहे ना अधिकाऱ्यांच्याकडे आहे हे नेमकं काय आहे हे एक भीतीचं वातावरण जत आणि मंगळ तालुक्यामध्ये निर्माण झाले माझी विनंती आहे की ह्या भीतीचं वातावरणात आम्हा शेतकऱ्या वर्गांना किंवा आम्हा सर्वसामान्य माणसांना एक दिलासादायक बातमी किंवा दिलासादायक प्रसिद्धी पत्रकच्या माध्यमातून कळावं तुमच्या